लक्ष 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 लक्ष.
मागेल त्याला सौर कृषी पंप. नाशिक परिमंडळात एकूण बावीस हजार पाचशे सौर पंप. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील राज्य सरकारने निश्चित केलेल्या शंभर दिवसांच्या उद्दिष्टांपैकी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत बावन्न हजार सातशे पाच सौर पंप बसवण्याचे उद्दिष्ट महावितरणने साठ दिवसात पूर्ण केलं, अशी माहिती महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यानंतर शंभर दिवसात म्हणजे दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत विविध विभागांसाठी उद्दिष्टे निश्चित करण्यात आली आहेत. महावितरणने या कालावधीत मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत एकूण दीड लाख पंप बसवण्याचा टप्पा गाठण्याचे उद्दिष्ट ठरवण्यात आलं होतं. दिनांक सहा डिसेंबर रोजी सत्त्याण्णव हजार दोनशे पंच्याण्णव सौर कृषी पंप बसवण्यात आलेले होते. त्यानंतर दिनांक चार फेब्रुवारीपर्यंत महावितरणने त्रेपन्न हजार नऊ सौर कृषी पंप बसवले. त्यामुळे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत आतापर्यंत बसवलेल्या पंपांची संख्या एक लाख पन्नास हजार तीनशे चार झाली आहे. यामध्ये नाशिक परिमंडळात बावीस हजार पाचशे नऊ सौर पंप बसवण्यात आली. महावितरणला शंभर दिवसात बावन्न हजार सातशे पाच पंप बसवण्याचे उद्दिष्ट होते, पण साठ दिवसात त्रेपन्न हजार नऊ सौर पंप बसवण्यात आले. राज्यात चार फेब्रुवारी अखेर बसवलेल्या एक लाख पन्नास हजार तीनशे चार सौर कृषी पंपामध्ये जालना अठरा हजार चारशे चौऱ्याण्णव पंप, बीड सतरा हजार नऊशे चव्वेचाळीस, अहिल्यानगर तेरा हजार तीनशे सहासष्ट, परभणी अकरा हजार सातशे पंचावन्न, संभाजीनगर नऊ हजार तीनशे एकोणतीस, नाशिक नऊ हजार एकशे त्रेचाळीस, हिंगोली आठ हजार पाचशे अडतीस, धाराशिव सहा हजार सातशे पासष्ट आणि जळगाव सहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस या जिल्ह्यांनी आघाडी घेतली आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप या राज्य सरकारच्या योजनेत केंद्र सरकारकडून तीस टक्के आणि राज्य सरकारकडून साठ टक्के अनुदान मिळते. त्यामुळे शेतकऱ्यांना केवळ दहा टक्के रक्कम भरून सौर ऊर्जा निर्मिती करण्याचे सौर पॅनेल्स, कृषी पंप असा संपूर्ण संच मिळतो. अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांसाठी लाभार्थी हिस्सा पाच टक्के असून त्यांना पंच्याण्णव टक्के अनुदान मिळते. सौर कृषी पंप बसवल्यावर शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा वीज उपलब्ध होत असल्याने त्यांची अनेक दशकांची मागणी पूर्ण होते.
हे पंप वीज जाळ्यावर अवलंबून नसल्याने शेतकरी दिवसा हव्या त्या वेळेला सिंचन करू शकतो. सौर ऊर्जा निर्मिती पॅनेल्समधून पंचवीस वर्ष वीज निर्मिती होत असल्याने तेवढा काळ कृषी पंपासाठी वीज बिलातून मुक्तता होते. सौर ऊर्जेचा वापर केल्यामुळे पर्यावरण रक्षणाला मदत होते. सौर कृषी पंप बसवण्याच्या बाबतीत महाराष्ट्र राज्याने देशात आघाडी घेतली आहे. गेल्या वर्षभरात या मोहिमेला विशेष गती आली आहे. राज्यात दोन हजार पंधरापासून नऊ वर्षात महावितरणने एक लाख सहा हजार सहाशे सोळा सौर कृषी पंप विविध योजनेच्या अंतर्गत बसवले होते. तथापि जानेवारी दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत दीड लाख पंप बसवण्यात आले आहेत. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.